चला, आज आहे गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला आणि आमची सकाळी पोथी वाचून झाली, पूजा वगैरे सगळं झालेलं आहे. आणि नाशिकला तर म्हणजे सगळीकडेच जरा खूप जास्त प्रमाणात थंडी आहे. माझ्या आवांचं काम चाललेलं आहे, त्यांचं काम करताय. त्यांना येऊन मी प्रश्न विचारला, म्हटले आओ सगळ्या सगळ्या स्त्रिया पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी पूजा उपवास तापास करतात, माणसं काय करतात मग बायकांसाठी? हां, काय करतात माणसं? तर काय बायकांच्या नाही का दीर्घ आयुष्यासाठी वगैरे काही उपवास तापास नाही करत. मग तुम्हाला काही चेंज पाहिजे का? एक गेले दुसरे, दुसरे गेले तिसरे, असं आहे का?
नाही.
मग
सर्व करतो मनुष्य कोणासाठी? लेडीजसाठीच.
हो का? आमच्यासाठी काय करता? घर तुमचं, सगळं तुमचं, उलट
मग पण सर्व चालवणार तुम्हीच आहे ना, तुमच्याकडेच सर्व अधिकार दिलेले आहे ना.
अधिकार देण्याचा काय उपयोग? नाव आहे का? नाव नसतं, फक्त नावाला नावाला असतं अधिकार.
असं थोडी कुठे गेलं तर तुमची काय म्हणून होती,
हा, काय म्हणून होती तुमची बायको म्हणून होते.
मग त्याचा अर्थ काय होतो?
<laughs> मग शेवटी आमची ओळख सुद्धा महत्वाची राहत नाही.
हं?
हं? तर मग चला, त्यांना तेच म्हणत होते, म्हटले माणसांना सुद्धा काहीतरी पाहिजे होते ना असं. म्हणजे बायको कशी करते नवऱ्यासाठी सगळं, तसं माणसांना पाहिजे होतं बायकोसाठी काहीतरी.
असं कोणत्या ग्रंथात लिहिलेलं आहे दाखव बरं.
मग आता सगळीकडे सगळ्या पूजा पाठ.
जसं तुम्ही उपवास करता, तुम्हाला तर मी ग्रंथात वाचलेलं आहे का ते उपवास केल्याने नवऱ्याचं आयुष्य वाढतं म्हणून तुम्ही करता ना.
हा, मग आम्ही आमचं तेच म्हणणं आहे ना. हो, आमचं तेच म्हणणं आहे का सगळं
मग आम्हाला दाखवा ना असं कोणत्या ग्रंथात लिहिलेलं आहे.
आ- आम्ही तेच म्हणतो, मग हा भेदभाव का केला? असं कोणत्या ग्रंथात फक्त बा- बायांनीच करायचं असं लिहून ठेवलंय?
मग ते कुणी लिहिलं? लिहिलं कुणी?
आणि लिहिणारे तुम्हीच माणसंच असणार त्या काळी.
नाही नाही नाही.
ही लेडीजने लिह, मला सांगा एक तरी ग्रंथ असे जुने काही दाखवा की ते लेडीजने लिहिलेले. लिहिणारे माणसंच. मग माणसांनी काय केलं, स्वतःला सगळं मोकळं ठेवलं आणि सगळे.
रामायणामध्ये कुणीतरी लिहिलेलं, एक लेडीज होती शिक्षिका म्हणून,
पण तिने पण नाही काही असं लिहिलेलं. ती लय मोकळ्या अं, विचाराची होती, गार्गी म्हणून होती.
गार्गी गार्गी राईट.
रामायणामध्ये सीतेची गुरुजी होती ना, ती गार्गी म्हणून होती, अं, महर्षी गार्गी असं. पण ती पूर्णपणे तेव्हा पण मोकळ्या विचारांची होती. ती गोष्ट वेगळी का सीता मातेनंच तिला ते महत्व थोडं पटवून दिलं. पण मग सीता मातेसाठी रामाने पण तेवढे उपवास तापास केले, वनवास केला. आमचे तर राम तर धरतीच नाही. आजकालचे राम म्हणता काही आवश्यकताच नाही, हा ना?
असं काही नसतं.
हा? मग तेव्हा त्या काळात सीतामातासाठी रामाने तेवढीच साथ दिली प्रभू रामचंद्रांनी. आणि म्हणून मग गार्गीला तिचं म्हणणं असं वाटायला लागलं का असं नाही बरं का, नवरा बायको दोघंही एकमेकांना तेवढीच साथ देतात.
पण आताचे राम तर काही नाही. मग त्याच्यामुळे आताच्या सीता पण अशा झाल्या की आताच आता नाही, आम्ही नाही, आम्ही करतोय, आमच्या पिढीपर्यंत धरले जात आहे.
हो, मग आता कसं कबूल केलं?
पण आता जी नवीन पिढी येते ना, ती असा विचार करते की तू नाही करत तर मी का करू. नवीन पिढीत याच्यामुळे त्या गोष्टी कमी होऊ राहिल्या माहिती आहे का. आपल्या आमच्या पिढीपर्यंत तरी आमच्या पिढीतल्या जेवढ्या लेडीज आहे बायका सगळ्यांना का करतातच त्या. बरं मग काय म्हणणार अजून?
काय नाही बाबा, चालू आहे व्यवस्थित सर्व काही चालू द्या असंच गोव्या गोविंदानं.
हा, यांचा असंच दिवसभर काम चालू असतं, एकाही व्हिडिओत येत नाही आणि म्हणजे फोन समोर कॅमेरा समोर येत नाही. नंतर इतक्या अशा गप्पा मारतात की मला हसू आवरत नाही, ते काही गोष्टी होतात. म्हटले आज आहे ना यांना आपण हा <laughs> यांना प्रत्यक्षात घेऊ म्हटले, इतकं भारी छान बोलतात ना की मला ते हसूच आवरत.
प्रत्यक्षात घेऊ, काय अडचण नाही.
म्हटले आज यांना प्रत्यक्षात घेऊ, नाही तर ते येतच राहीत. तर चला, तुमच्या दाजींचं पण कसं वाटलं बोलणं ते पण सांगा कमेंट करून, आणि माझ्या मताशी तुम्ही सगळ्या लेडीज सहमत आहे की नाही ते पण सांगा.
Bye bye.